मित्रांनो, सनातन दहशतवाद हा शब्द आज काँग्रेसने उच्चारला किंवा पृथ्वीराज चव्हाण यांनी उच्चारला. या सनातन दहशतवादाची पुढे आपण चर्चा करणार आहोत, जी महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगणार नाही आणि या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, या बहुजनांच्या भवितव्यासाठी, एकंदर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ही चर्चा अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, त्याच्या अगोदर जो भगवा दहशतवाद नावाचा जो शब्द प्रचलित होता त्या शब्दाला आम्ही अनेकदा विरोध केलेला आहे. लक्षात ठेवा, आमचा आवाज जरी मेनस्ट्रीम मीडियापर्यंत पोहोचत नसला तरी सुद्धा आम्ही या भगवा दहशतवाद या शब्दाला अनेकदा विरोध केलेला आहे. आणि भगवा दहशतवाद का नाही, कारण भगवा हा तथागत गौतम बुद्धांचा आहे. तथागत गौतम बुद्धांचं एक नाव भगवा होतं, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा रंग भगवा होता. वारकरी संप्रदायाची जी पताका आहे ती भगव्या रंगाची आहे. भागवत धर्माचा झेंडा हा भगवा आहे, लक्षात ठेवा. भगवा हे त्यागाचं प्रतीक आहे, भगवा हे समर्पणाचं प्रतीक आहे, भगवा हे शांतीचं प्रतीक आहे, भगवा हे निर्मोहाचं प्रतीक आहे. लक्षात ठेवा, भगव्यामध्ये खूप मोठा अर्थ लपलेला आहे. भगवा हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा भगवा आहे. आता काही लोक या भगवा शब्दाला बदनाम करतात, ते बदनाम करणारे कोण आहेत याचं उत्तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये दिलेलं आहे. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. एखादा व्यक्ती जो स्वतःला साधू म्हणून घेतो, ॲक्च्युली तो साधू नसतो, तो भोंदू असतो, तो पाखंडी असतो, परंतु तो स्वतःला साधू म्हणून घेतो, परंतु त्याला कसलाही अनुभव आलेला नसतो. याच्या बाबतीत तुकाराम महाराजांनी हे शब्द वापरलेले आहेत. त्याची तुलना तुकाराम महाराजांनी कुत्र्यासोबत केलेली आहे. एखाद्या कुत्र्याचा रंग सुद्धा भगवा असतो, म्हणून त्याला साधू म्हणायचं का म्हणता येणार नाही, हे तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे लक्षात ठेवा, भगवा हा आपला आहे, भगवा हा आपल्याला प्राणापेक्षाही प्रिय आहे. भगवा दहशतवाद ही संकल्पना अत्यंत चुकीची आहे आणि ही मांडणी आज नाही, पहिल्या दिवसापासून, लक्षात ठेवा, पहिल्या दिवसापासून आम्ही करत आलेलो आहोत. आणि आज काँग्रेस पक्षाने पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातनी दहशतवाद हा शब्द काढला, परंतु मला हा शब्द कुठंतरी खटकल्यासारखा वाटला. आज काँग्रेसला पुरोगामी विचारांची, आज काँग्रेसला शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेची गरज वाटत आहे. ज्यावेळेस काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये असतो त्यावेळेस या लोकांना शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेची गरज वाटत नाही.
परंतु ज्यावेळेस यांची सत्ता जाते त्यावेळेस या लोकांना या शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेची आठवण येते. कारण येथील ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के किमान पंच्याऐंशी टक्के बहुजन या देशामध्ये आहे आणि या पंच्याऐंशी टक्के बहुजनामधील ऐंशी टक्के बहुजन हा शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणार आहे, यांना मनापासून यांच्यावर प्रेम करणार आहे आणि त्यामुळे एक ऐंशी टक्के वोट बँक काँग्रेस पुढे आहे. परंतु काँग्रेसने तथ्यावर बोलायला हवं. आता सनातन लक्षात ठेवा, सनातन आता नेमका हिंदूंना कळायलाच मार्ग नाही की त्यांचा धर्म कोणता आहे. हिंदू हा संभ्रम अवस्थेमध्ये आहे. आता कोणी म्हणतं हिंदू धर्म आहे, कोणी म्हणतं नाही, परंतु मी ठामपणे सांगू शकतो की हिंदू धर्म आहे. मी अनेकदा सांगितलेलं आहे, सिंधू नदीच्या इकडील राहणारे सगळे लोक हे हिंदू धर्म या संकल्पने अंडरखाली येतात. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हिंदू धर्माला मान्यता दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतात, मी हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो तरी हिंदू धर्मामध्ये म्हणणार नाही. याचा अर्थ हिंदू धर्म बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा मान्य आहे. आता काही जण असा निकष लावतात की धर्माचा संस्थापक कोण. लक्षात ठेवा, आता बौद्ध धर्माचे संस्थापक तथागत गौतम बुद्ध, इस्लामचे संस्थापक मोहम्मद पैगंबर, तसा हिंदू धर्माचा संस्थापक कोण? अरे पण हे नियम कुणी बनवले? एखाद्या धर्माला संस्थापकच असला पाहिजे हा नियम कुणी बनवला? माणसांनीच बनवला. त्याच पद्धतीने माणसं येथे करोडो माणसं सांगत आहेत की आम्ही हिंदू आहोत, म्हणजे हिंदू धर्म आहे. लक्षात ठेवा, हे जे काही ठरवणारे आहेत ती माणसंच आहेत आणि या अनुषंगाने आम्ही हिंदू आहोत, आम्ही कट्टर हिंदू आहोत. आता हिंदू धर्म मित्रांनो, हिंदू धर्म काही एका जिल्ह्यापुरता एका राज्यापुरता मर्यादित नाही. हिंदू धर्म हा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे. अगदी नेपाळमध्ये आहे, बांगलादेशमध्ये आहे, पाकिस्तानमध्ये आहे, अनेक देशामध्ये हिंदू धर्म आहे. आणि या हिंदू धर्मामध्ये एवढ्या मोठ्या परंपरा आहेत, लक्षात ठेवा, एवढ्या मोठ्या परंपरा आहेत, एवढे मोठे मतप्रवाह आहेत, लक्षात ठेवा, अगदी एकमेकांच्या विरुद्ध असणारे मतप्रवाह आहेत, तरी सुद्धा या सर्वांचा समुच्चय असणारा यांच्यामध्ये एक कुठंतरी एक सांस्कृतिक धागा आहे आणि या धाग्याने सर्व हिंदूंना, तमाम हिंदूंना जोडलेलं आहे. त्यामुळे काही लोक काही लोकांनी हिंदू दहशतवाद हा शब्द सुद्धा वापरायचा प्रयत्न केला, परंतु हिंदू दहशतवाद कदापिही असू शकत नाही. या देशातील ऐंशी टक्के जनता हिंदू आहे आणि हिंदू लक्षात ठेवा, येथील हिंदूंच्या डी एन एमध्ये काय आहे माहिती का? येथील हिंदूंच्या डी एन एमध्ये प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, मानवता या हिंदूंच्या डी एन एमध्ये जिवंत आहे. त्यामुळे हिंदू दहशतवादी कदापिही असू शकत नाही.
आणि सनातन शब्द तर बौद्ध साहित्यातून आलेला आहे. यस धम्मो सनंतनो, हाच धर्म शाश्वत आहे, लक्षात ठेवा. धम्मपदामध्ये आलेलं एक वाक्य आहे, श्लोक आहे, पालीमधला आहे, तुम्हाला पाठांतर नाही, परंतु तुम्ही गुगलवर सर्च केल्यावर तुम्हाला तो भेटेल. यस धम्मो सनंतनो एवढं जरी तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्याचा अर्थ मिळेल. वैराने वैर मरत नाही, याच्यामध्ये गुगलवर आहे वैराने वैर मरत नाही. याच्या अगोदर सुद्धा मी पुस्तकामध्ये सुद्धा वाचलेलं आहे, मी गुगलवर अवलंबून राहणारा माणूस नाही, मी पुस्तकामध्ये सुद्धा वाचलेलं आहे. वैराने वैर मरत नाही, अगदी त्याच पद्धतीने त्या त्याच्या पुढं आलेला तो शब्द आहे. म्हणजे सनातन धर्म लक्षात ठेवा, सनातन धर्म हा प्रेमाचा आहे, सनातन धर्म हा आपुलकीचा आहे, सनातन धर्म हा सत्याचा आहे. आणि हिंदू धर्मामध्ये सुद्धा सनातन शब्द ज्या अनुषंगाने विचारला जातो तो सत्य या अर्थाने आहे, इटर्नल ट्रूथ, लक्षात ठेवा. या अर्थाने सनातन हा शब्द वापरला जातो. म्हणजे सनातन म्हणजे जे सत्य आहे, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज तुकाराम महाराज ज्या सत्याची अपेक्षा करत होते तो धर्म म्हणजे सनातन धर्म आहे, तो धर्म म्हणजे सत्य धर्म आहे. आता येथे जम्बलिंग आहे, लक्षात ठेवा. जे नव्याण्णव टक्के आज जे लोक सनातन सनातन करतात ॲक्च्युली ते सनातन धर्माचे विरोधक आहेत. सनातन म्हणजे काय? तुकाराम महाराज काय म्हणतात? सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्याचा आम्हासी कंटाळा पाहो नावडती डोळा. तुकाराम महाराज म्हणतात भूतकाळामध्ये काय घडलं हे कोणालाही सांगता येत नाही. वर्तमान काळामध्ये कुठं काय सुरू आहे, म्हणजे कुठं विमान अपघात होणार आहे किंवा कुठं काय घडलेलं आहे हे कोणीही सांगू शकत नाही, किंवा इन फ्युचर भविष्यामध्ये कुठं काय होणार आहे हे सुद्धा कोणीही सांगू शकत नाही. हे सत्य आहे, याला म्हणायचं सनातन. परंतु जे सनातनचे समर्थक आहेत असं दाखवतात त्यांनी ज्योतिषशास्त्र नावाचं थोतांड निर्माण केलेलं आहे. त्यांच्या मते भूतकाळातील घटना सांगता येतात. जसा धीरेंद्र शास्त्री एक पाखंडी आहे जो स्वतःला सनातनी समजतो, परंतु तो सनातनचा दुश्मन आहे. वर्तमानमध्ये कुठं काय आहे त्याला कळतं, परंतु विमान कधी पडणार आहे ते त्याला कळत नाही. भविष्यामध्ये कुठं काय होणार आहे त्याला कळतं, परंतु ॲक्च्युली भविष्य कोणाच्या बापालाही कळत नाही. वर्तमान काळामध्ये तुम्ही इथं बसलेला आहात, तुम्ही तुमच्या घरामध्ये चाल बसलेला आहात, तर शेजारच्या घरामध्ये काय चाललेलं आहे तुम्हाला कदापिही कळणार नाही, लक्षात ठेवा. आणि हे सत्य आहे. परंतु या सत्याला ॲक्सेप्ट न करता जे ॲक्च्युली सनातनच्या विरोधात आहेत, जे ॲक्च्युली सत्याच्या विरोधामध्ये आहेत, ते स्वतःला सनातनचे समर्थक म्हणतात. हा खरा सगळा गोंधळ या लोकांनी करून ठेवलेला आहे.
आताच काँग्रेसचे प्रवक्ते त्यांची चर्चा, त्यांचं डिस्कशन मी टी व्हीवर पाहिलं आणि त्यामध्ये ती मांडणी करत होते की माऊली ज्ञानोबारायांचा छळ करणारे, गाथा बुडवणारे, माऊली ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित घ्यायला लावणारे हे सनातनी होते, लक्षात ठेवा. मग आता काँग्रेसला जर सनातनी शब्द वापरायचा आहे तर इथे सनातनी शब्दाचे दोन गट करावे लागतील किंवा दोन अर्थ करावे लागतील. एकतर यांच्या मते सनातनी म्हणजे आम्ही म्हणतो तेच फायनल, लक्षात ठेवा. जे खोटं आहे, खोटं असून सुद्धा आम्ही म्हणतो तेच फायनल. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित घ्यावाच लागणार, किती दुःखद आहे लक्षात ठेवा. किती तुम्हाला आज सातशे आठशे वर्ष झालं या घटनेला, परंतु तुम्हाला ते त्याचं काही वाटणार नाही, परंतु किती दुःखद आहे. अहो एवढे छोटाली लेकरं आहेत, चार लेकरं अगदी छोटाले, आणि त्यांना सोडून आई वडिलांना जर स्वतःचा जीव द्यावा लागत असेल आणि तो सिद्धांत तो सिद्धांत जर या लोकांना सनातन वाटत असेल, या अनुषंगाने जर काँग्रेसने सनातनी शब्द वापरला असेल तर ते सुद्धा काँग्रेसने स्पष्ट करायला हवं. किंवा याच्याही पुढे जाऊन एक मला शब्द आहे जो राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं एक पुस्तक आहे, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं जीवन व कार्य. मित्रांनो हे ते पुस्तक आहे, जयसिंगराव पवार यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे आणि या शब्दामध्ये दहशतवाद नेमका कोणाचा आहे, शाहू महाराजांच्या काळामध्ये कोणाचा दहशतवाद होता, शाहू महाराजांना जीव मारण्याचा, जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता, शाहू महाराजांच्या अंगावर त्यांच्या घरावर बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न झाला होता, अनेक वेळा त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न झाला होता. हे दहशतवादी कोण आहेत हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे सर्वसाधारण पुस्तक नाही तर पूर्व राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. आता येथे नेमका या पुस्तकामध्ये कोणता शब्द वापरलेला आहे मला सांगायचं नाही, मी सांगू शकतो, मी काही कुणाच्या बाला घाबरणारा माणूस नाही, परंतु माझी भूमिका आहे की आता झालं गेलं मागचं सगळं विसरून आपण सगळ्याने एका नव्या दृष्टिकोन घेऊन, एक नवीन दृष्टिकोन घेऊन सर्वांनी एक मानव म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि त्यासाठी कुठंतरी पुढाकार घेतला पाहिजे. त्यामुळे कोणाला जातीवरून धर्मावरून टार्गेट करता कामा नये. एवढ्या एका माणुसकीच्या भूमिकेतून मी तो शब्द उच्चारत नाही, परंतु ज्यांना कुणाला तो शब्द माहीत करून घ्यायचा आहे त्यांनी ते पुस्तक अवश्य वाचावं. त्यामुळे मित्रांनो काँग्रेसने आपली भूमिका जाहीर करायला हवी की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कोणत्या दिशेने जायचं आहे, तुम्ही त्या दिशेवर शेवटपर्यंत ठाम राहणार आहात का. आता समजा पृथ्वीराज चव्हाण यांनी हा शब्द वापरला, लक्षात ठेवा, परंतु पृथ्वीराज चव्हाण शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर चालणार आहात का?
शिवराज चव्हाण यांनी नवीन घर बांधल्यानंतर पुन्हा यज्ञ, होम, हवन, कर्मकांड या मार्गाने जाणार की शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संतांनी तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर जाणार? परंतु लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचे जे विचार आहेत, तुमचे जे वारकरी साधू संतांचे विचार आहेत, तुमचे जे शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत, ते विचार जोपर्यंत आचरणामध्ये येत नाहीत तोपर्यंत त्या विचाराला कसलंही महत्त्व नाही. तुका म्हणे दंड साहिल यमाचे न करी वाचे बोले तैसे. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज म्हणतात जो बोलल्याप्रमाणे वागत नाही तो नरकाला जाणार. आणि अशा शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, ज्यावेळेस तुम्ही शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचं मुखातून नाव घेता, ज्यावेळेस तुम्ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं मुखातून नाव घेता, त्यावेळेस तुम्ही त्याचं आचरण करता का? जर आचरण तुमच्या जीवनामध्ये करत नसाल, जर तुम्ही त्या पोंगा पंडिताच्याच हाताने कर्मकांड करणार असाल, जर तुम्ही शाहू महाराजांचा मराठा क्षात्र धर्म किंवा महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म जर आचरणात आणणार नसाल, तर तुमच्या केवळ महापुरुषांची नावं घेणं, साधू संतांची नावं घेणं शंभर टक्के व्यर्थ आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, या सर्वावर तुमचं मत कळवायला विसरू नका. अजून आपल्याला यावर बरीचशी चर्चा करायची आहे, कारण हा खूप मोठा इतिहास आहे. प्रज्ञा साध्वी यांच्यावर मी तुर्तास बोलणार नाही, कारण कोर्टाने त्यांना निर्दोष केलेला आहे. त्यामुळे मी लक्षात ठेवा, मी कोणतीही गोष्ट पुराव्याच्या आधारे बोलत असतो, स्वतः वाचल्याशिवाय मी कोणतीही गोष्ट बोलत नाही. त्यामुळे तुर्तास हा विषय बाजूला ठेवू आणि तुर्तास नेमकं सर्वांनी एकदा ठरवायला हवं, सर्व बहुजनांनी, की आपल्याला कोणत्या दिशेने जायचं आहे, आपला बेस कोणता असणार आहे, आपला बेस संविधान असणार आहे की नाही, हे ठर सर्वांनी एकदा ठरवण्याची वेळ आलेली आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.